अंदाज चुकला आणि एस टी थेट प्रवाशांच्या अंगावर दहिवडी बस स्थानकात घडली घटना भीषण अपघात एक जण गंभीर पाहूया सविस्तर बातमी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे यांच्याकडून दहिवडी बस स्थानकात एस टी ड्रायव्हरने नागरिकांच्या अंगावर एस टी घातल्याने प्रवासी गंभीर जखमी झाली आहे अशी प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे याबाबत अधिक माहिती अशी की संजय कुमार देवकर चालक क्रमांक दहा हजार दोनशे साठ हे दहिवडी मानेवाडी ही बस क्रमांक एम एच चौदा बी टी पस्तीस एकोणसाठ भरधाव वेगाने फलाटावर लावण्यास जात होते त्याचवेळी अवसारी नावाचे गृहस्थ लगेशंकेच्या हेतूने बस स्थानकातील शौचालयाकडे निघाले होते यावेळी बसच्या चालकाने सुमारे साठच्या भरधाव वेगाने बस वळवली असल्याची प्राथमिक माहिती स्थानिक लोकांकडून समजली या वेगात बस वळवत असल्याने बसच्या भीषण धडकेत अवसारी यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाली त्यानंतर त्यांना रिक्षातून दहीवडी येथील पाटील रुग्णालयात उपचारासाठी तात्काळ हलवण्यात आले यावेळी परिवहन महामंडळाचे कर्मचारी आणि पोलीस यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद